नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या इंदिरा एकादशीचे महत्त्व, या एकादशीची पूजा कशी करावी, या दिवशी काय करावे आणि काय करू नये आणि या एकादशीची व्रतकथा जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असेही संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीस पंचामृत, स्नान, अभिषेक करून पूजा केली जाते. पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या कालावधीत पितर आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पृथ्वीवर अवतीर्ण होतात अशी पूर्वापार श्रद्धा आहे. त्यांच्याप्रती ऋणनिर्देशन म्हणून श्राद्धविधी केला जातो. त्यामुळे पितर तृप्त होऊन वंशजांना भरभरून आशीर्वाद देतात. अशा या पुण्यसमयी एकादशीच्या व्रताची भर पडली तर दुग्ध शर्करा योगच म्हटले पाहिजे. इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना आणि पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांनी इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होऊन पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पुढील पिढीला कसलीही बाधा येत नाही. या दिवशी आपला उपवास असला परंतु पितरांची तीथ असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये, तर श्राद्धाचा नैवेद्य करावा. काकबली वाढावा, गायीला कुत्र्याला पान वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला कृष्णाला किंवा भगवान विष्णूंना फूल वाहून नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करावा. आता आपण पाहूया पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती. इंदिरा एकादशीची पूजा विधी. पहाटे उठून स्नान करावे. शुभ मुहूर्तामध्ये भगवान शाळीग्रामाला गंगाजलने स्नान घालावे. पूजेचे ठिकाण स्वच्छ करून चौरंग ठेवावा. त्यावर श्री विष्णूंची मूर्ती स्थापित करावी. यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षदा अर्पण करावे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आठवणीने तुळस अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करून श्री विष्णूंची आरती करावी. याशिवाय विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. पठण झाल्यानंतर गाय आणि कावळ्यांना जेवण द्यावे. असे केल्यास पूर्वजांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळी फुले, वस्त्र, नैवेद्य अर्पण करा. इंदिरा एकादशीचे व्रत वर्षातून एकदा पाळले जाते. हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे.
यंदा भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूचे भक्त उपवास करतात आणि विधिपूर्वक पूजा करतात. एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रताचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपण जाणून घेऊया पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया इंदिरा एकादशीच्या दिवशी काय करावे. इंदिरा एकादशीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूची पूजा करावी. जर तुम्ही या दिवशी उपवास करत नसाल तर सात्विक अन्न खाण्याचा प्रयत्न करा. व्रत पाळण्याआधी व्रत पाळण्याचा संकल्प नक्की करा. उपवासाचे सर्व नियम पाळा. सूर्योदयानंतर पारण करणे उत्तम आहे. या दिवशी भजन कीर्तनही करावे. आता आपण पाहूया इंदिरा एकादशीच्या दिवशी काय करू नये. तामसिक जेवण आणि मद्यप्राशन करू नये. इंदिरा एकादशीच्या दिवशी मद्यपान करू नये. या दिवशी तामसिक अन्न सेवन केल्याने भगवान विष्णू क्रोधित होऊ शकतात. तांदूळ. इंदिरा एकादशीच्या दिवशी तांदूळ खाण्यास मनाई आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी तांदूळ खाल्ल्याने पाप लागते असे मानले जाते. तुळस. तुळशीची पाने भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहेत. नैवेद्यात तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवंताला अर्पण केले जात नाही. त्यामुळे इंदिरा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांना हात लावू नये आणि तोडू नये. मान्यतेनुसार या दिवशी तुळशीही उपवास करते, त्यामुळे त्यांना स्पर्श करणे टाळावे. नैवेद्यात टाकण्यासाठीही तुळस आदल्या दिवशी तोडून ठेवावे. काळे कपडे. धार्मिक मान्यतेनुसार इंदिरा एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे खूप शुभ राहील. आता आपण पाहूया एकादशीची पूजन विधी आणि व्रतकथा. एकादशी तिथीच्या एक दिवस अगोदर दशमी तिथीला सकाळी उठून स्नान केल्यानंतर पुन्हा दुपारी नदी किंवा एखाद्या तलावावर जाऊन स्नान करावे. त्यानंतर पितरांचे श्राद्ध करून एकदाच जेवण करावे. एकादशी तिथीला स्नान केल्यानंतर संकल्प करावा की, हे भगवान नारायण, आज मी सर्व भोगांचा त्याग करून निराहार राहून एकादशीचे व्रत करत आहे. मी आपणास शरण आलो आहे. तुम्ही माझे रक्षण करा. संकल्प घेतल्यानंतर शाळीग्रामाच्या मूर्तीसमोर विधिवत श्राद्ध करून ब्राह्मणांना फलाहार, दक्षिणा देऊन तृप्त करावे. पितरांना दिलेल्या पिंडाला गायीला खाऊ घालावे. त्यानंतर धूप, दीप, गंध, फूल, नैवेद्य अर्पण करून विष्णूची पूजा करावी. रात्री जागरण करावे. त्यानंतर द्वादशीला सकाळी पुन्हा भक्तिभावाने भगवान विष्णूची पूजा करून ब्राह्मणांना जेवू घालावे. त्यानंतर आपल्या कुटुंबियांसह मौनाने जेवण करावे. अशा प्रकारे व्रत केल्याने पितरांना स्वर्गात स्थान मिळते.
आता आपण पाहूया इंदिरा एकादशी व्रताची कथा. प्राचीन काळी सत्ययुगात महिष्मतीपुरीचा इंद्रसेन नावाचा प्रतापी राजा धर्माचरणाने प्रजेचे पालन करत होता. इंद्रसेन राजा पुत्र, पुत्री, नातवंडे, धनसंपत्तीने संपन्न आणि भगवान विष्णूचा परमभक्त होता. एके दिवशी राजा राजदरबारात निवांत बसला असताना अचानक देवर्षी नारद आकाशमार्गाने तेथे आले. त्यांना पाहताच राजाने उठून त्यांचे स्वागत केले आणि यथासांग पूजा केली. त्यानंतर इंद्रसेन राजाने देवर्षीला आगमनाचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की हे राजन, माझे बोलणे तुला चकित करणारे आहे. एकदा मी ब्रह्मलोकातून यमलोकात गेलो होतो. तेथे यमदेवाने माझी भक्तिभावाने पूजा केली. त्यावेळी यमराजाच्या सभेत मी तुमच्या वडिलांना पाहिले. ते एकादशी व्रतभंगाच्या दोषामुळे तेथे आले होते. राजन, त्यांनी तुमच्यासाठी एक निरोप दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की पूर्वजन्मात एकादशी व्रतामध्ये काही कारणास्तव विघ्न आल्यामुळे मी यमलोकात आलो आहे. त्यामुळे मला माझ्या निमित्ताने तू इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास मला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. नारद मुनीचे म्हणणे ऐकल्यानंतर राजाने कुटुंबियांसह हे व्रत केले. व्रताच्या पुण्यप्रभावाने राजाचे वडील गरुडावर बसून वैकुंठात गेले. त्यानंतर राजा इंद्रसेननेही एकादशीच्या व्रतप्रभावाने निष्कंटक राज्य चालवून शेवटी मुलाला सिंहासनावर बसवून स्वर्गलोकात गेला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.